शहरभरात पडलेल्या खड्ड्यांमुळं हवेत धुळीचं साम्राज्य पसरलंय. याचा फटका नागरिकांना बसतोय. नाका तोंडात धूळ जाऊन नागरिक आजारी पडत आहेत. धुळीच्या त्रासानं वाहन चालकांना तोंडाला मास्क लावून फिरायची वेळ आली आहे. याला विरोध म्हणून रस्त्यावर पसरलेली खर माती महापालिकेच्या दारात ओतत आम आदमी पक्षानं धुळीच्या प्रश्नावर आक्रमक आंदोलन केलंय. पावसाळ्यात मुरूम टाकून केलेली तात्पुरती डागडुजी, पावसानं वाहून आलेली माती, काहीच दिवसात उखडलेलं पॅचवर्क यामुळं हवेतील धुळीचं प्रमाण वाढलंय. केंद्राच्या राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमातून गेल्या दोन वर्षात अठरा कोटी रुपये खर्च झाले. एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी खर्च करून सुद्धा शहरातील धुळीचा प्रश्न गंभीर होत आहे. चौका चौकात लावलेले मिस्ट टॉवर बंद आहेत. हवेतील धुलीकण कमी करण्यासाठी महापालिकेनं मिस्ट स्प्रेइंग मशीन घेतलंय. ते नेमकं कुठं वापरलं जातंय याचं उत्तर अधिकारी देतील का, असा प्रश्न आम आदमी पक्षाचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी केलाय. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, मोईन मोकाशी, उषा वडर, विजय हेगडे, संजय नलवडे, उमेश वडर, अमरसिंह दळवी, मयूर भोसले, महमद शरीफ काझी, रवींद्र राऊत, दिलीप पाटील, रमेश कोळी, लाला बिर्जे, चेतन चौगले, शशांक लोखंडे आदी उपस्थित होते.